Welcome back to my YouTube channel. Hi Mahi's family. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. माहीसुद्धा फ्रेश झालेली आणि मी सुद्धा फ्रेश झालेले. तिला बोलले, बाळा गुड मॉर्निंग बोल. माही मला अक्षरशः व्लॉगसुद्धा एडिट करून देत नाही, इतकी मस्ती ती करती. आता सुद्धा मी व्लॉग एडिट करत आहे तर तिची मस्ती आता आता सुद्धा चालू आहे. झोपणी. मग तिला माहीला म्हटलं, बाळा तू हाय बोलतं, तिचा काही मूड नव्हता. मग तिचा फन टाईम, तिचा प्ले टाईम होता, तर तिच्यासोबत थोडं खेळायला लागले. मी सुद्धा तिच्यासोबत थोडं खेळले. तिची बडबड बडबड चालू होती. मग तिला म्हटलं, बाळा, तिच्या लक्षात आहे का म्हटलं, इथं इथं बस रे मोरा, चारा खा, पाणी पी, बुर उडून जा. मग तिच्या ते सगळं लक्षात होतं. परत ते रिपीट केलं, कारण की मला असं वाटलं की ती विसरली की काय, म्हणून परत ते रिपीट केलं, पण ती विसरली नव्हती. आता मग तिला मग म्हटलं की चल बाळा ए बी सी डी बोल, तर नाही, फिनिश, संपलं संपलं म्हणून तिचं असा मूड झालता. मग आमचं बाहेर काहीतरी काम होतं, मग तिला रेडी करायचं होतं. मग तिला माहिती आता आपल्याला बाहेर जायचं आहे, तर मम्मा गॉगल घालणार, त्याऐवजी आपणच स्वतः गॉगल घालून घेऊ. मग ती स्वतः तिच्या हाताने अगोदर मला बोलली, मम्मा तू गॉगल घाल. मग म्हटलं, बाळा बघ तू घाल. मग ती तिचं ओपन करून घालायला लागली, पण तिला काही ते नीट घालता आलं नाही. ती ट्राय करत होती, मम्माला सांगत होती की मम्मा बघ ना मला नाही येते. मग मी तिला म्हटलं बाळा आणि मी घालते, पण ती मला सुद्धा घालू देत नव्हती, कारण की कारण की तिला तिच्याच हाताने गॉगल घालायचा होता. Then मग तिने फायनली माझ्याकडून नंतर जाताना गॉगल घालून घेतला आणि आम्ही निघालो. आमचं जे काही बाहेरचं काम होतं ते कंप्लीट करायचं होतं आम्हाला. मग आम्ही जस्ट निघालो. बाहेरचं काम उरकण्याच्या अगोदर आम्ही विचार केला की आम्ही थोडाफार नाश्ता करून घेऊया, मग मग जाऊया, आपलं जे काही काम असेल ते कंप्लीट करूया. मग कुठंतरी काय नाश्ता करायचा नेहमी हा एक प्रश्न पडतो. पोहे म्हटले तर पोह्याने पोह्याने पित्ताचा त्रास होतो आणि इडली सांबर ते नकोच वाटतं आणि ते खाऊन खाऊन ते एक डोसा. मग म्हटलं आता काय ऑप्शन नाही, तर मी उत्तप्पा घेतला. ॲक्च्युली मी सॉरी स्पंज डोसा घेतला, कारण की मला स्पंज डोसा आवडत नाही, पण यावेळेस मी ट्राय केला. माहीला थोडं ट्राय थोडंसं दिलं तिला अगोदर ट्राय करण्यासाठी, तिला आवडतं का, तिलासुद्धा आवडलं. मग तिनेसुद्धा ते थोडंसं खाल्लं, तीन चार बाईट, आणि मग घरी आले, कारण की तिने काही खाल्लं नव्हतं, म्हणून मी तिच्यासाठी पौष्टिक अशी खीर बनवली, हेल्दी अशी.
मग तिला खाऊ घातली, पण तुम्हाला माहिती आहे माहीचं नेहमीचंच आता भजन झालं आहे ते की तिला खायचंच नसतं. तिचा तिला खायचं म्हटलं की तिला खूप असं जड जातं, पण नाही ते तर मग तिला ती सवय लागणं गरजेचं आहे, तिला खाऊ घालायचंच आहे. तर मग तिच्या पप्पांना म्हटलं की तुम्ही ट्राय करा, तर ती मग पप्पा पप्पा तिच्या पप्पांनीच लाडोला खाऊ घातलं वन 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 बाईट करत. मग माही काय करते, लवकर ते गिळत नाही, लवकर खात नाही, ते तसाच तो बाईट तोंडातच ठेवते. बाळा झालं का हसवतो आम्ही, कारण की तो ती एक बाईट पटदिशीन खाऊन घेईल किंवा हळूहळू खाऊन घेईल, पण खाऊन तरी घेईल. पण ती कसं करते, तोंडातच ठेवते, अशी तिची सवय आहे. मग लाडोचं फिरता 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 इकडं तिकडं मस्ती करून ला लाडोला तिचे पप्पा खाऊ घालत होते. आम्ही आम आम्ही माहीला प्रेमाने लाडो बोलतो, आम्ही डेली तिला लाडोच बोलतो अँड कधी कधी माहीसुद्धा बोलतो आम्ही तिला, बट आम्ही प्रेमाने आवाज देतो तर लाडो म्हणूनच आवाज देतो. लहान जेव्हापासून ती झाली ना तेव्हापासून तिला आम्ही लाडो म्हणूनच हाक मारतो. लाडो मीन्स खूप प्रिय, खूप लाडाची म्हणून तिला लाडो म्हणून आम्ही नाव ठेवलं आहे तिचं आणि तिला लाडो म्हणून बोलतो. आणि माहीसुद्धा बोलतो आम्ही, बाकीची तिला माही बोलतात, काही जण लाडो बोलतात. आणि मग ती खात नव्हती तर ती ह्या डॉगीला घाबरते, कारण की ह्या डॉगीचे जे डोळे आहेत ना असे लाल, असे ओरिजिनल वाटतात. मग आता तिला घाबरत होते, पण ती काय आता घाबरतच नव्हती, कारण की तिची ती नेहमीचंच झालं आहे असं झालं तिला, ते जुनं झालं तर त्याला काही व्हॅल्यू राहिली नाही असं ती करत होती. मग हा मग तिचं फायनली खाऊन झाल्यानंतर मग तिच्या पप्पाला ऑफिसला जायचं होतं. मग तिच्या पप्पाने ती तिचं दर्शन घेतलं, तिला बोलले बाळा आशीर्वाद दे पप्पाला. मग परत ती ती आशीर्वाद देत होती, तिला जसं येतं देता तसं ती देत होती, कारण की मी तिला शिकवलं आहे की आशीर्वाद कसा द्यायचा, तर हात ठेवायचा. मग पप्पा लाडोचे माहीचे पप्पा तिला लाडो लाडो करत होते. मग तिला म्हटले अरे पप्पा चालली, तर ती पळत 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 तिच्या पप्पा मागं चा पळाली. मग तिला असं वाटतं पप्पा चालले की काय, चला आपण पळत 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 जाऊया पप्पासोबत. पण पप्पा तिला कुठं घेऊन जाणार आहे, तिला राहायचं होतं दिवसभर मम्मीसोबतच. तिचं खाऊन झाल्यानंतर मी म्हटलं कुठेतरी आपली कामं उरकून घेऊ, तर मी माझी कामं उरकायची ते तर राहिलंच दूर, पण ही कामं वाढवत गेली माही. तर हे काढ ते काढ हे काढ ते काढ. मग तिने सगळे जी काही होती तिची पिशवी पिशवीत भरलेली भांडी खेळणी जे काय होतं ती सगळे वन बाय वन करत सगळी भांडी काढली. आणि माहीची एक चांगली सवय आहे, जी गोष्ट जिकडनं घेते ना ती तिकडं ठेवते. जसं की एका पिशवीमधनं ती सगळी भांडी काढली, खेळणं झालं, की ती वन बाय वन परत त्या पिशवीत भांडे टाकून ठेवते. जी काही खेळणी असेल ती सुद्धा टाकून ती ठेवते. मग मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाक करताना मग माही तिकडं नसणार असं कधीच होत नाही. मग माहीचं ट्रॉली ओपन कर, भांडी काढ, केसरचा डब्बाच काढ, हे काढ, ते काढ, तिचं सुरू होतं. मग तिचं हे तिचं हे सुरू असताना मग मी माझी कामं साईड बाय साईड उरकून घेते. मग स्वयंपाक करताच करता तिच्यासोबत मग फु फुटबॉल होता, मग तिच्यासोबत तोच फुटबॉल खेळत बसलेले. ती मला आणून देत होते आणि मी बॉल परत टाकत होते. तसं आम्ही दोघीजणी खेळत होतो. आणि मग माहीला तो भेटला तिचा तो गदा, मग ती त्याच्यासोबत बॅट बॉल खेळत बसली. मग म्हटलं बाळा तू ते खेळत बस तोपर्यंत मी आले जरा स्वयंपाक करून. बट मी जर गेले तर ती लगेच माझ्या मागं मागं येणार. मग म्हटलं थोडं तिला रमून द्यावं त्या बॅट बॉलमध्ये. मग मी परत किचनला जाऊन मी माझा स्वयंपाक राहिलेला परत कंटिन्यू करावं. मग तिचं सुरू झालं बॅट बॉल खेळणं. मग तिचं ते बॅट बॉल खेळत बसली की ती परत जर मी इकडं टर्न करायला ती परत बघणार मम्मा आहे की नाही, मम्मा आहे की नाही, मम्मा गेली की काय परत किचनला, असं करते. कारण की मग कारण की तिला दिवसभर माझी सवय आणि तिला असं खेळायला कंटिन्यू ट्वेंटी फोर आवर्स तिला कंटिन्यू माही ॲक्टिव्ह असते. तिला रात्रीसुद्धा उठवलं ना, बाळा चल खेळू आपण, ती रेडी असते. इतकं तिला खेळायला खूप आवडतं. आणि मग दुपारनंतर लाईट गेलेली, ही पावसामुळे इतक्या वेळा लाईट जाते आणि ती लाईट येते दोन दोन एक एक वाजता. एकतर लाईटमुळं काहीच शूट करता येत नाही, चार्जिंग नसते मोबाईलमध्ये. मग संध्याकाळी परत एकदा लाईट आलेली, मग माहीला रेडी केलं. मग माहीचं सुरू झालं, माहीची जी पर्स आहे माही ती घे घेऊन मग आम्ही लगेच जाऊन मार्केटमधनं भाज्यासुद्धा घेऊन आणल्या की जर लाईट परत गेली तर परत मग सकाळी भाज्या नव्हत्या. मग आम्ही भेंडी, शेवगा, लाडूसाठी गाजर आणली मी. मग गाजरची पि प्युरी माहीसाठी मला द्यायचीसुद्धा होती, म्हणून गाजर खास मी लाडूसाठी गाजर घेऊन आले. आणि फायनली मी माझा व्लॉगचा एंड इथंच करत आहे, कारण की मला लाईट गेल्यामुळं काही शूट करता आलं नाही. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.